तर मंडळी, अशा पद्धतीने आता हे चिकन आपण चांगलं धुवून घेऊया. तर गाईज, इथं मी चिकन धुवून घेतलंय. Hello guys, welcome back to my channel. तर आज आपण माझ्या मम्मीच्या इकडे, मी माझ्या माहेरी आहे आणि माझी मम्मी तिच्या हाताने चिकन बनवत आहे. तर चला तर मग इथे टोप घेतलाय, त्यामध्ये तेल टाकले. आता आलं लसूण पेस्ट टाकते मम्मा. आलं लसूण पेस्ट चांगली परतवून द्यायची तेलात. तर हे बघा, इथं माझी मम्मी छान अशी रेडी झालेली आहे. थोडंसं बाजरीचं पीठ टाकलंय मम्मीनी. त्यानंतर ना इथे धना पावडर टाकली आहे.
कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला टाकलाय. ते सगळं एका डिशमध्ये घेतलंय तिने.
गरम मसाला.
गरम मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च आणि चिकन मसाला. हे सगळे मसाले टाकून आता याला आपण छान परतवून घेणार. आणि हा हा माझ्या मम्मीने आधीच बनवून ठेवलेला मसाला आहे. बघू दे मम्मा.
कांदा लसूण.
हे बघा, हे कांदा, लसूण, खोबरं, आलं, हिंबट जिरा, हे गावाकडेच मिळतं, पुदिना आणि कोथिंबीर.
हिंबड जिरा.
ह्या सगळ्याचं वाटण केलंय तिने. छान परतवून घेऊन त्याचं वाटण केलंय आणि त्यानंतर आता हे ते त्याच्यात टाकणार आणि हेही छान असं परतवून घ्यायचंय. हे बघू शकताय तुम्ही, असं मसाला टाकलाय आपण. तर मसाला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर आता हे बघा, किती छान असा मसाला परतवला जातोय. तर माझ्या मम्मीच्या हातचं चिकन इतकं छान लागतं, टेस्टी लागतं. बघू आज कसं होतंय.
हळद टाकायची विसर.
बाहेर असं वातावरण आहे आणि माझी मम्मी हळद टाकायला विसरलेली आहे. कसला मसाला तो? टाक टाक. सुका चिकन मसाला आहे. मी सुका चिकन बनवलं, त्याचा थोडासा मसाला ठेवला होता चिकनच्या ह्याच्यात टाकण्यासाठी, तर तोही टाकला. आई, चिकन मटन मसाला नाही टाकत तू?
चिकन मसाला टाकला.
टाकलाय का? ओके. तर आता हे छान असं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. हो ना मम्मी? ये देखो, हमारी मम्मा बनाएंगे चिकन, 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 चिकन.